सध्या खानापूर आटपाडी विधानसभा निवडणूक लढवणार नाही, चंद्रहार पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते काय म्हणाले हे पाहण्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीत जे घडलं त्यावर आता भाष्य करणार नाही, परंतु यापुढची पाच वर्ष जिल्ह्यात शिवसेना बांधणीवर लक्ष केंद्रित करणार आहे आणि त्यानंतरच पुढची लढाई लढणार आहे. त्यामुळं आत्ताची विधानसभा निवडणूक लढवणार नाही अशी भूमिका शिवसेना उबाठा गटाचे नेते डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी गुरुवारी स्पष्ट केली. खानापूर विधानसभा निवडणूक चंद्रहार पाटील हे उद्धव सेनेतून लढवणार असल्याची चर्चा मतदारसंघात सुरू होती. दिल्लीतही वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत याबाबत महाविकास आघाडीतून त्यांच्याच नावाची चर्चा झाली होती. त्यामुळं त्यांच्या उमेदवारीबाबत उत्सुकता असताना चंद्रहार पाटील यांनी पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. चंद्रहार पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीत जे घडले तो इतिहास आहे. हा इतिहास मागं सोडून पुढे चाला असा आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मला दिलाय. नवी दिल्लीत खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यावेळी माझीही त्यांच्याशी चर्चा झाली. आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात एकजुटीनं ताकदीनं लढवण्याचा आणि वाद मागे ठेवून पुढे जाण्याचा निर्णय या बैठकीत झाला. सांगली जिल्ह्यातील आठपैकी खानापूर व मिरज या मतदारसंघांबाबत शिवसेना व काँग्रेस राष्ट्रवादीत खुली चर्चा झाली. या दोन्ही जागा शिवसेना लढेल आणि खानापुरातून चंद्रहार पाटील लढतील अशी दिल्लीत चर्चा रंगली होती. सांगली जिल्ह्यात शिवसेनेची मजबूत बांधणी करायची आहे, त्यासाठी पुढची पाच वर्षे मी सचोटीनं काम करणार आहे. शिवसेनेसोबत तरुणांची, महिलांची, कष्टकऱ्यांची फळी उभी करायची आहे. शिवसेना हा न्याय देणारा पक्ष आहे हा विचार या मातीत रुजवायचा आहे आणि त्यानंतर मग मी पुन्हा लढेल. त्यावेळी मैदान कुठलं असेल याचा निर्णय उद्धव ठाकरेच घेतील, पण आत्ताची विधानसभा निवडणूक मी लढवणार नाही ड असं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सांगितलं.